या सरकारचं करायचं काय? सरकारचं डोकं नाही थाऱ्यावर,
कुठे आहे तू?
सरकारचं डोकं नाही थाऱ्यावर, सरकारचं डोकं नाही थाऱ्यावर,
तू कुठे आहे? ए मागे मागे
सरकारचं डोकं नाही थाऱ्यावर. विद्यार्थी उपाशी, विद्यार्थी उपाशी. ठाणे महानगरपालिकेचा, ठाणे महानगरपालिकेचा, ठाणे महानगरपालिकेचा, ठाणे महानगरपालिकेचा. शिंदे सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार, अजितदादा सरकार, अजितदादा सरकार, युती सरकार, युती सरकार, युती सरकार.
मागे ये मागे, नाहीतरी लाईव्ह चालू नाही यायला. ये मागे, वेळाच पाहिजे किशोर जाधवला.
विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, शिक्षकांना न्याय मिळालाच पाहिजे,
ए हात खाली घे रे, हात खाली घे.
शिक्षकांना न्याय मिळालाच पाहिजे. फी वाढ रद्द झालीच पाहिजे, फलक लागलाच पाहिजे. खाजगी शाळांवर मराठीचा फलक लागलाच पाहिजे, खाजगी शाळांवर मराठीचा फलक लागलाच पाहिजे. ठाणेकरांना नोकरी मिळालीच पाहिजे पाहिजे. कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही? या सरकारचं करायचं काय? सरकारचं डोकं नाही थाऱ्यावर, सरकारचं डोकं नाही थाऱ्यावर. राहुल गांधी संघर्ष करो, राहुल गांधी संघर्ष करो. आरटीईच्या सुविधा मिळाल्याच पाहिजेत. गणवेश चोरी करणाऱ्या शिक्षण मंडळ ठाणे महानगरपालिकेचा, गोरगरिबांचे गणवेश चोरणाऱ्या सरकारचा, गोरगरिबांचे गोरगरीब विद्यार्थ्यांचे गणवेश चोरणाऱ्या सरकारचा, गोरगरीब विद्यार्थी
पूर्ण नाही ते प्रेम. रात्री आलोय साडेबारा एक वाजता.
खाजगी शाळांमध्ये मराठीचे फलक लागलेच पाहिजे. खाजगी खाजगी शाळांमध्ये मराठीचे फलक लागलेच पाहिजे. खाजगी शाळांमध्ये मराठीचे फलक लागलेच पाहिजेत. खाजगी शाळांची फी वाढ रद्द झालीच पाहिजे. काही नाही सांगितलं आम्ही, गणवेशापासून मंडळ मंडळातले कर्म हे वंचित आहेत, विद्यार्थी वंचित आहेत, कर्मचाऱ्यांचे पगार दिले जात, कर्मचाऱ्यांना बढती दिली नाही जात नाही. खाजगी शाळांमध्ये अंकुश ठेवण्यासाठी कर्मचारी वर्ग कमी पडतोय. या सगळ्या गोष्टी, हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही या शिक्षण मंडळासमोर आंदोलनाला आलेलो आहोत.
कोणकोणते विषय आहेत जे शिक्षण मंडळाकडनं पूर्ण केले जात नाही? ठाण्याला भरघोस निधी जो आहे तो मुख्यमंत्र्यांकडनं मिळाला असं सांगितलं जात आहे.
तीनशे सव्वीस कोटीचा निधी अनुदान प्राप्त झालेला आहे, मात्र त्या अनुदानातील फक्त तुरळक पैसे या शिक्षण समितीकडे आलेले आहेत. अजून सव्वा तीनशे कोटी बाकी आहेत. आमची मागणी आहे की सव्वा तीनशे कोटीतले शंभर कोटी तातडीने वर्ग करून या विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत, नागरिक सुविधा आहेत, ज्याच्यापासून ते वंचित आहेत, त्या सगळ्या निविदा मिळा त्या सगळ्या सुविधा मिळाव्या. आर टी ईचे पैसे सुद्धा जनतेला खाजगी शाळांना वर्ग करावे व खाजगी शाळा ह्या आर टी ईच्या पैशाचा विनियोग करतो की नाही, विद्यार्थ्यांना सोयी पुरवतो की नाही, याच्यावरती खातरजमा स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांनी करावी आणि आयुक्तांनी करावी.
तर अनेक अनेक ठिकाणी महानगरपालिका शाळा पटसंख्या कमी असल्याचे दाखवून बंद करण्यात येत आहेत आणि त्या शाळेमध्ये जे काही उर्वरित विद्यार्थी त्यांना लांब लांब ढकललं जात आहे.
या ठाणे महानगरपालिकेतल्या शाळा बंद करण्याचा एकच हेतू आहे की अडाणी आणि अंबानी यांना या शाळेच्या इमारती विकायच्या आणि या ठाण्याचं गुजरातीकरण करायचं, जे आम्ही होऊन देणार नाही.
अनेक शिक्षक अनेक शिक्षक भरती जी आहे ती देखील झालेली नाही. अनेक
म्हणून आम्ही म्हटलंय जी शिक्षक भरती बाकी आहे, शंभरच्या दीडशेच्या वर शिक्षक बाकी आहेत, रिक्त पद आहेत, ती तातडीने भरली नाही तर आम्ही यांच्या घरांसमोर आंदोलन करणार,
तर महानगरपालिकेसोबतच ज्या खाजगी शाळा आहेत त्यांचं देखील अतिशय मोठ्या प्रमाणात भीडभाड केली जात आहे, त्यांच्यावर कुठल्या प्रकारे अंकुश
त्यांच्या विरोधात जाऊन तिकडे ठिय्या आंदोलन करणार आम्ही.
तर ठाण्यातील नौपाडा परिसरातील एका शाळामध्ये इमारत.
सरस्वती Marathi शाळेने इमारत खाजगी शाळेला देऊ केलेले इंग्लिश शाळेला, त्याचा आम्ही निषेध करतो. इथे मराठीचा जागर चालवला पाहिजे, मराठीचा जागर जिवंत पाहिजे आणि सरस्वती Marathi शाळा ही अत्यंत उत्तम शाळा, ब्राह्मण विद्यालय Marathi शाळा आणि थिराणी शाळा अत्यंत उत्तम शाळा या ठाण्यातल्या आहेत. तर आणि श्रीरंग विद्यालय उत्तम शाळा आहेत. तर माझी विनंती आहे, Marathi जिवंत ठेवण्यासाठी या शाळेच्या व्यवस्थापनाने, या शाळेच्या संस्था चालकांनी अशी हेरी अशी हाराकिरी करू नये, Marathi शाळा चालू ठेवाव्यात.